नमस्कार, मी जगदीश देशमुख. जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातील सगळ्या महत्त्वाच्या बातम्या पाहूयात. सुरुवातीलाच एक मोठी बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांच्यावर टीकास्त्र डागलंय. शरद पवारांनी X म्हटलं की Y समजायचं असं म्हणत फडणवीसांनी पवारांवर निशाणा साधलाय. दरम्यान यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनीही प्रत्युत्तर दिलंय. मोदी शहांकडून देशभक्तीची XYZ झाली आहे असा सणसणीत टोला संजय राऊत यांनी लगावलाय.
आपल्याला माहिती आहे पवारसाहेब कशाकरता प्रसिद्ध आहेत. पवारसाहेबांनी X म्हटलं की Y समजायचं, याकरताच पवारसाहेब प्रसिद्ध आहेत. त्याच्यामुळे मोठे नेते आहेत, त्यांच्यावर अधिक काय बोलू. आपल्याला माहिती आहे पवारसाहेब कशाकरता प्रसिद्ध आहेत. पवारसाहेबांनी X म्हटलं की Y समजायचं, याकरताच पवारसाहेब प्रसिद्ध आहेत. त्याच्यामुळे मोठे नेते आहेत, त्यांच्यावर अधिक काय बोलू. चला.
मग मोदी काय करतायत, अमित शाह काय करतायत? राष्ट्रवादावरती प्रवचनं जोडायची हा आणि पाकिस्तान बरोबर क्रिकेटचे सामने खेळायचे. हे भारताची XYZच आहे ना केली होती त्यांनी. मी दुसरा शब्द वापरणार नाही. भारताच्या राष्ट्रभक्तीची, हिंदुत्वाची त्याने XYZच केलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी ह्याच्यावर जरा बोललं तर बरं होईल. शरद पवारांसारखं नेतृत्व महाराष्ट्रात आहे यशवंतराव चव्हाणांनंतर. तुमच्यात असे टोलेजंग पर्सनॅलिटी निर्माण झाल्या नाहीत, ही तुमची पोटदुखी आहे.